चला, गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपलं आपले सर्वांचे डबल अकॅडमी मध्ये स्वागत आहे. आज आलेल्या न्यू अपडेट नुसार सांगली महानगरपालिकेमध्ये एकूण पाचशे शहाऐंशी पदाकरिता गट क आणि गट ड ची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. यामध्ये कोणत्या पदांचा समावेश असणार आहे, जाहिरात कधी येणार आहे, त्या पदाकरिता पात्रता काय असणार आहे, अभ्यासक्रम, त्यानंतर परीक्षा कोण घेणार आहे, निगेटिव्ह मार्किंग असणार आहे का, या संपूर्ण प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिली जाणार आहेत. त्याकरिता आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर डबल अकॅडमी मध्ये ठाणे महानगरपालिकाची मेगा भरती निघालेली आहे सतराशे त्र्याहत्तर पदाकरिता. त्यामधील A N M, G N M, staff nurse, sanitary inspector, M P W, औषध निर्माता अधिकारी आणि लिपिक या सगळ्या पदाकरिता तांत्रिक विषयासहित बॅचेस लॉन्च करण्यात आलेले आहेत. बॅच जॉईन यामध्ये तुम्हाला काय दिलं जाणार आहे, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर असणार आहेत, टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल होणार आहेत. तर बॅच जॉईन करण्याकरिता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे आणि बॅच जॉईन करायचे आहे. योग्य ते मार्गदर्शन तुम्हाला बेसिक पासून घेतलं जाणार आहे आणि सिलेबस एक्झामच्या अगोदर संपविला जाणार आहे, कंप्लीट केला जाणार आहे. तर आपला जास्त वेळ न घेता काय दिलेले आहे बघा, पदोन्नती पदोन्नतीनंतर होणार कर्मचारी भरती, शासनाची मान्यता पाचशे शहाऐंशी पदाकरिता सांगली महानगरपालिकेमध्ये आकृतीबंधास वेगवेगळ्या पदाकरिता तांत्रिक तांत्रिक पदाकरिता ही मान्यता शासनाचे सामान्य प्रशासन विभाग आणि वित्त विभागामार्फत मिळालेली आहे. बघूया आपण काय दिलेले आहे यामध्ये. लोकसभा निवडणूक आचारसंहिता संपल्यानंतर आता महानगरपालिकेमध्ये कर्मचारी पदोन्नती पदोन्नतीच्या हालचालीला वेग आलेला आहे. शासनाने एक वेळची बाब म्हणून पस्तीस टक्के आस्थापना खर्च मर्यादेची अट शिथिल करून पाचशे शहाऐंशी पदांच्या भरतीस मान्यता दिलेली आहे. पदोन्नतीनंतर ही प्रक्रिया भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. तर मी नंतर सांगणार आहे जाहिरात कधी येणार आहे. तर पहिल्यांदा बघूया आपण काय काय दिलेले आहे. महानगरपालिकेच्या कर्मचारी अधिकारी पदांच्या आकृतीबंधाला शासनाने मंजुरी दिलेली आहे, मंजुरी दिलेली आहे, सगळ्यात महत्वाची बाब. त्यानंतर शासनाने एक वेळची बाब म्हणून पस्तीस टक्के आस्थापना खर्च शिथिल करून पाचशे शहाऐंशी पदांच्या पदभरतीला मान्यता दिलेली आहे, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल. ओके, त्या अनुषंगाने पदांचे रोस्टर तयार करणे, ते तपासून घेण्याची कार्यवाही सुरू होती. दरम्यान भरतीपूर्वी कर्मचारी पदोन्नती होणार आहे. सुमारे तीनशे कर्मचाऱ्यांना पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. वर्ग ड कर्मचाऱ्यांमधनं वर्ग क, वर्ग क मधनं वर्ग ब, वर्ग ब मधनं वर्ग अ असं त्यांचं पदोन्नती होणार आहे. लोकसभा निवडणूक आचारसंहिता संपली आहे, तोपर्यंत विधानसभा निवडणुकीचे वेध लागले, विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या, त्यामध्ये पण त्यांना आचारसंहिता लागू होती.
तर ही प्रक्रिया पदोन्नती आणि भरतीची प्रक्रिया पूर्ण होण्याच्या दृष्टीने महापालिकेच्या हालचालीला वेग आलेला आहे. महापालिकेमध्ये वर्ग एक ते वर्ग चार असे चार अधिकारी कर्मचाऱ्यांची मंजूर पदे तीन हजार चारशे चोपन्न मंजूर पदे आहेत. त्यापैकी सध्या कार्यरत एक हजार दोनशे सहा पदे कार्यरत आहेत. रिक्त पदांची रिक्त पदे ओके किती मनुष्यबळांची कमतरता आहे तर रिक्त पदांची संख्या एक हजार चारशे ऐंशी आहे. याशिवाय महापालिकेमध्ये पलीकडे महापालिकेमध्ये बदली, रोजंदारी, मानधनी असे एक हजार दोनशे बहात्तर कर्मचारी पदावरती कार्यरत आहेत. महापालिकेकडे कायम सेवेतील पदोन्नतीतील पदे सातशे चौऱ्याऐंशी आहेत, त्यापैकी पाचशे चौसष्ट पदे रिक्त आहेत. पाचशे चौसष्ट रिक्त पदापैकी पाचशे शहाऐंशी पदाकरिता सॉरी पाचशे चौसष्ट पदे रिक्त आहेत, परंतु अजून त्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. पाचशे शहाऐंशी पदाकरिता शासनाने मान्यता भरतीकरिता दिलेली आहे. तर या ठिकाणी कोणकोणत्या पदाकरिता ही जाहिरात असणार आहे? सांगली मनपा भरती, तर याचा सेवा प्रवेश नियम पण आपल्याकडे आलेला आहे, ते पण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिलं जाणार आहे. एएनएम जीएनएम च्या असणार आहेत, अभियंतेच्या जागा आहेत, सॅनिटरी इन्स्पेक्टर एमपीडब्ल्यू याकरिता तांत्रिक आणि अतांत्रिक दोन्ही पदांचा समावेश असणार आहे. तर ही जाहिरात आहे. पुढच्या महिन्यामध्ये जाहिरात कधी येणार आहे? September end. Okay, एक महिन्याचा अजून अवधी आहे. त्यानंतर एक्झाम तुमची होणार आहे. हे आपण त्यांना आरटीआय मध्ये माहिती मागवलेली आहे, नेमकी जाहिरात कधी येणार आहे, तर त्यामध्ये त्यांनी उत्तर जे दिलेलं आहे सप्टेंबर महिन्याच्या शेवटी शेवटच्या आठवड्यामध्ये जाहिरात प्रसिद्ध होणार आहे आणि त्यानंतर तीन महिन्यानंतर तुमची परीक्षा होणार आहे. ओके, परीक्षा कोण घेणार आहे तर टीसीएस कंपनी मार्फत. ओके, टीसीएस कंपनी मार्फत ऑनलाईन स्वरूपामध्ये ही परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे. त्यानंतर वयोमर्यादा किती राहणार आहे? ओपन कॅटेगरी करिता अठरा ते अडतीस, कॅटेगरी ओपन खुल्या प्रवर्गाकरिता अठरा ते अडतीस आणि कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांकरिता अठरा ते त्रेचाळीस, त्यानंतर अंशकालीन पदवीधर, त्यानंतर भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्त यांच्याकरिता पंचेचाळीस, माजी सैनिक यांच्याकरिता पंचावन्न वयोमर्यादा आहे. तुम्हाला आता सगळ्यात महत्वाचं आहे, जाहिरात तर येणार आहे, परीक्षा तुमची होणार आहे, तुमचा अभ्यास आणि तुम्हाला योग्य मार्गदर्शन, कारण त्या या ठिकाणी सांगली महानगरपालिकेमध्ये मेगा भरती म्हणता येणार, कारण साडेपाचशे प्लस या ठिकाणी जागा तुमच्या येणार आहेत. तर त्याकरिता बॅच ज्या स्वच्छता निरीक्षक असेल, sanitary inspector, A N M, G N M, pharmacist officer, lab technician, lab assistant या पदाकरिता तांत्रिक विषयासहित बॅचेस लॉन्च करण्यात आलेले आहेत. यामध्ये ऑनलाईन बॅचेस आहेत, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये असणार आहेत. यामध्ये टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये. त्यानंतर तांत्रिक विषयावरती जास्त भर दिला जाणार आहे, पर्सनल गायडन्स या ठिकाणी केलं जाणार आहे आणि सिलेबस अगदी बेसिकपासून खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी तुम्हाला शिकवलं जाणार आहे. तज्ज्ञ फॅकल्टी टीचर या ठिकाणी उपलब्ध आहेत, तर त्यांच्या योग्य मार्गदर्शनाखाली तुम्हाला तुमचा अभ्यास स्टार्ट करायचा आहे. आपल्याकडे वेळ कमी आहे, तर आपल्याला अकॅडमीशी संलग्न होण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती संपर्क करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. ओके, आपल्याला जे अपडेट दिलेले आहे, सांगली महानगरपालिकेमध्ये एकूण किती जागा आहेत, कोणत्या पदाकरिता, जाहिरात कधी येणार आहे, अभ्यास वयोमर्यादा, अभ्यासक्रम पुढच्या याच्यामध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे आणि आपल्या असे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला अपडेट पाहायला मिळणार आहेत. अभ्यासाला लागा एवढंच मी म्हणेल. ऑल the best सर्वांना. नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये तुम्हाला सेवा प्रवेश नियमासंदर्भात माहिती दिली जाणार आहे, प्रत्येक पदांचं सेपरेट. ओके, धन्यवाद.